नमस्कार मित्रांनो, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्य शासनाने निर्गमित केलेल्या सूचनेनुसार सर्व शेतकऱ्यांना ई पिक पाहणी करणे बंधनकारक आहे. शासनाच्या माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार माझा पीक पेरा या अभियानाअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावर करणे आवश्यक आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना ई पिक पाहणी कशी करावी याबद्दल पुरेशी माहिती नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण स्वतः आपल्या मोबाईलवरून ई पिक पाहणी करून आपला सातबाऱ्यावर आपल्या पिकाची नोंद कशा पद्धतीने करायची आहे याची सविस्तर माहिती लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्रथम e pik pahani app download करण्यासाठी आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा व त्यामध्ये ई पिक पाहणी DCS असे नाव शोधा. आपणास ई पिक पाहणी ॲप दिसेल. ते ॲप इन्स्टॉल करून घ्या. E pik pahani app install केल्यानंतर ॲप ओपन करून घ्यावा. ई पिक पाहणी मोबाईल ॲप्लिकेशन चालू केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होईल. त्यामध्ये डाव्या साईडला स्क्रोल करा. त्यानंतर आपल्यासमोर महसूल विभाग निवडा असे ऑप्शन दिसेल. यामध्ये आपले महसूल मंडळ निवडून घ्या, जसे की छत्रपती संभाजीनगर, अमरावती, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे. आपण ज्या महसूल विभागामध्ये असाल ते मंडळ निवडावे. महसूल मंडळ निवडल्यानंतर पुढे जा या रोवरती क्लिक करा. महसूल मंडळ निवडून झाल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन करण्याकरिता ऑप्शन दिसेल. त्यामध्ये आपण शेतकरी म्हणून ई पिक पाहणी करणार आहोत, म्हणून शेतकरी लॉग इन करा या ऑप्शनच्या साहाय्यानं तुम्ही लॉग इन करून घ्या. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मोबाईल नंबर प्रविष्ट करा असे दिसेल. त्यामध्ये मोबाईल नंबर टाकावा. जर मागील हंगामात आपण ई पिक पाहणी केलेली असेल तर खातेदार निवडा या पर्यायावर क्लिक करून आपले नाव निवडून घ्यावे. जर आपल्याला नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन शेतकरी नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर परत एकदा विभाग निवडा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये आपला विभाग निवडून घ्या. तसेच जिल्हा, तालुका आणि तुमचे गाव व्यवस्थितरित्या निवडून घ्यावे. सर्व झाल्यानंतर आपल्याला खातेदार निवडा असा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये शेतकऱ्याचे नाव शोधण्याकरता तेथे विविध ऑप्शन किंवा पर्याय दिसतील. त्यापैकी आपल्याला जो सोयीस्कर वाटेल तो निवडावा. जसे की पहिले नाव, यामध्ये आपण शेतकऱ्याच्या नावाच्या साहाय्याने शेतकरी निवडता येईल. तसेच जर शेतकऱ्याचा गट नंबर माहीत असेल तर त्याच्या साहाय्याने देखील तुम्ही सहजपणे आपले नाव निवडू शकता. शेतकऱ्याचा गट क्रमांक टाकल्यानंतर त्या गटामध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांची नावे आपल्याला खातेदार निवडा या पर्यायामध्ये दिसतील. त्यापैकी तुम्ही तुमचे नाव निवडून द्यावे आणि पुढे जा या रोला क्लिक करून घ्या. दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती OTP पाठवण्याकरता सूचना दिसेल, जसे की आपली नोंदणी खालील दिलेल्या मोबाईल क्रमांकावर करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक बदलायचा असेल तर तो मोबाईल क्रमांक बदला या पर्यायाच्या माध्यमातून तुम्ही आपला मोबाईल क्रमांक बदलू शकता.
जर दिलेली सर्व माहिती व्यवस्थित आणि बरोबर असेल तर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करून आपली नोंदणी करू शकता. पुढे जा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारच्या सूचना दिसेल. तर याचा अर्थ असा होतो की तुमची नोंदणी अगोदरच ई पिक पाहणी पोर्टलवरती झालेली आहे. जर असे दिसत असेल तर तुम्हाला पुढे जायचे आहे असे विचारले तर हो या पर्यायाचा वापर करून पुढे जावे. पुढे आल्यानंतर आपल्याला तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक 4 अंकी सांकेतिक क्रमांक हा पाठवला जाईल. याच्या साहाय्याने तुम्हाला तुमच्या शेतीची ई पीक पाहणी करता येईल. सर्वप्रथम तुम्ही तुमचे नाव, खातेदाराचे नाव या पर्यायामधून निवडून घ्यावे आणि तुम्हाला मिळालेला 4 अंकी सांकेतिक क्रमांक खालील पर्यायामध्ये टाकावा. जर तुमच्याकडे सांकेतिक क्रमांक उपलब्ध नसेल तर सांकेतिक विसरलात या पर्यायाच्या साहाय्याने तुम्हाला सांकेतिक क्रमांक परत मिळवता येईल. तर सांकेतिक क्रमांक टाकून घ्या आणि त्यानंतर पुढे जा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यापैकी 2 नंबरचा पर्याय हा शेतीची ई पीक पाहणी करण्याकरता वापरला जातो. तर पीक पाहणी नोंदवा या पर्यायाला निवडून घ्यावे. पीक माहिती नोंदवा हा पर्याय निवडल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शेतीचा संपूर्ण डाटा ओपन होईल. त्यामध्ये आवश्यक ती माहिती भरावी लागेल, जसे की शेतकऱ्याचा 8 खाते क्रमांक आणि शेतीचा गट क्रमांक हा अगोदरच आपल्याला पोर्टलवरती फिलअप झालेला दिसेल. जर शेतकऱ्याची जमीन एकापेक्षा अधिक गटामध्ये असेल तर ते गट क्रमांक या पर्यायामध्ये विविध गट दिसतील. त्यापैकी आपले जे पीक ज्या गटामध्ये आहे तो गट निवडून घ्या. गट क्रमांक निवडल्यानंतर तुम्हाला त्या गटातील क्षेत्र दिसेल. त्यानंतर आपल्या पिकाचा हंगाम निवडून घ्या, जसे की खरीप हंगाम. त्यानंतर पिकाचा प्रकार यामध्ये आपले पीक हे फळपीक आहे की पीक, तर यापैकी पीक हे ऑप्शन निवडून घ्या. त्यानंतरच आपल्यासमोर पिकाचे नाव निवडा या पर्यायापैकी आपल्या शेतात असलेलं एक पीक निवडून घ्यावे लागेल. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, भुईमूग पीक निवडल्यानंतर नंतर पिकाचे क्षेत्र भरून घ्या आणि जर आपल्या जमिनीत असलेले जलसिंचनाचा प्रकार निवडून घ्या, जसे की कोरडवाहू, कालवा, बोरवेल, विहीर, तलाव, बांधारा यापैकी जो कोणता पाण्याचा स्रोत असेल तो निवडून घ्या. आपल्या पिकाची लागवड दिनांक पण भरून घ्या. अशा पद्धतीने सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपल्या पिकाचा फोटो अपलोड करावा लागतील. त्यासाठी आपल्या शेतात जाऊन आपल्या शेतातील पिकाचा छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2 इथे क्लिक करून फोटो काढून तो अपलोड करावा लागेल. फोटो अपलोड केल्यानंतर माहिती जतन करा या ऑप्शनवर क्लिक करून आपली माहिती जतन करून घ्या. अशा पद्धतीने आपल्या पीक पेऱ्याची नोंद आपल्या सातबारावरती होणार आहे. आपण भरलेला पीक पेराबद्दल माहिती पाहण्याकरता परत एकदा माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करून पिकाची माहिती पहा या ऑप्शनला क्लिक करून आपण आपल्या भरलेल्या पिकाबद्दल माहिती पाहू शकता. आपण भरलेली माहिती ही 24 तासाच्या आत आपण दुरुस्त करू शकतो. त्यानंतर तुम्हाला भरलेली माहितीमध्ये कोणतेही बदल करता येणार नाही. तर अशा पद्धतीने शेतकरी वर्ग घर बसल्या आणि स्वतःच्या मोबाईलचा उपयोग करून ई पीक पाहणी करून स्वतः तुमच्या सातबाऱ्याचा पेऱ्यामध्ये लागवड केलेल्या पिकाबद्दल माहिती नोंदवू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे येणारे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.